गुढी पाडवा विशेष खास अशी थाळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. थाळीतले सगळे पदार्थ जे आहेत ते कांदा लसूण विरहित असणार आहेत आणि सकाळी गुढी उभारायच्या गडबडीतही कमी वेळेत झटपट करता येतील असे हे पदार्थ आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करू. पुरीचं पीठ आपण पहिल्यांदा भिजवून घेतो. या ठिकाणी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप मैदा घेतला. हवं तर संपूर्ण गव्हाच्या पिठाची पुरीसुद्धा तुम्ही करू शकता. याच्यामध्ये 2 टेबलस्पून बारीक रवा घातला, पाव चमचा ओवा याच्यामध्ये घातला, जेणेकरून पुरीला चवही छान येते आणि पचनासाठी सुद्धा ती हलकी होते. चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा साखर याच्यामध्ये घातलेली आहे, एक मोठा चमचा दही घातलं. सगळे पदार्थ एकसारखे मिक्स करून घ्या. तसेच 1 चमचा तेल याच्यामध्ये घातलं आहे. आधी सगळं साहित्य जे आहे ते पिठाला एकसारखं लावून घ्या. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बाकीचे जे पदार्थ आहेत त्याची तयारी करू. थाळीमध्ये तोंडी लावण्यासाठी आपण झटपट अशी kothimbir vadi करतोय, तर याकरता चांगली एक मोठी मूठभर किंवा 1 कप अशी कोथिंबीर घ्यायची. आवडीनुसार हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, पाव चमचा ओवा यांचं वाटण करून याच्यामध्ये घातलं. लसूण या ठिकाणी आपण वापरत नाही आहोत. चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी किंचित असा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा, जेणेकरून वड्या ज्या आहेत त्या छान हलक्या आणि जाळीदार अशा होतात. आधी हे सगळं मिक्स करून घ्या आणि मग याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घातलं, त्यानंतर 1 कप बेसन पीठ घातलं आहे. आता हे सगळं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे जे पीठ आहे ते खूप घट्ट भिजवायचं नाही आहे. ज्याप्रमाणे वड्यांचं किंवा भजीचं पीठ असतं त्याप्रमाणे पीठ थोडंसं सैलसर ठेवायचं, जेणेकरून वड्या वाफल्यानंतर त्या खूप ड्राय किंवा कोरड्या होत नाहीत. हे बघा, असं पीठ भिजवून घेतलं. आता छोट्या काठ असलेल्या ताटलीला तेल लावून घेतलं आणि याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते असं ठेवून एकसारखं याला दाबून पसरवून घ्या. हे बघा, असं सहज पसरेल असं सैलसर पीठ आहे. त्यानंतर वरून तीळ भुरभुरले आणि हे सगळं असं एकसारखं करून घेतलं. पातेल्यावर किंवा कढईवर चाळणी ठेवून त्याच्यामध्ये ही ताटली ठेवून झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटे वड्या ज्या आहेत ते वाफवून घ्यायच्या. हे बघा, वाफल्यानंतर वड्या अशा छान फुगतात. आणि या ज्या वड्या आहेत, जर का तुम्हाला सकाळी गडबड होत असेल तर आदल्या रात्री करून फ्रीजला ठेवल्यात तरीसुद्धा चालतील. सकाळी फक्त त्या तुम्ही तळून घेऊ शकता. वडी आपण नंतर तळणार आहोत, आधी भाजी करून घेऊ. तर या ठिकाणी कढईमध्ये एखादा चमचा तेल गरम केलं, तेलामध्ये थोडेसे जिरे घातले, एक टोमॅटोचे मोठे मोठे काप घालून परतून घ्यायचे. एक 3 ते 4 मिनिटं टोमॅटो परतला की याच्यामध्ये थोडेसे आल्याचे तुकडे घातले.
एक मोठा चमचा डाळे अर्थात फुटाणे असतात त्यांची साल काढून याच्यामध्ये घातली आहेत. याच्यामध्ये कांदाही नाही आहे, त्याच्यामुळं भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये हे फुटाणे वापरतोय. त्यानंतर चांगली अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप याच्यामध्ये घालायचे. शक्यतो ओला नारळच वापरा, कारण त्याच्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते आणि दाटसरपणाही छान येतो. याच्यामध्ये नारळाचं दूध असतं. हे असं सगळं छान परतून घ्या. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि अगदी थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. पाव कप पाणी घातलं आणि हे जे साहित्य आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर अगदी बारीक असं वाटून घ्या. पुन्हा त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा काजूचे काप तळून बाजूला काढायचे. त्यानंतर 2 मध्यम आकाराच्या बटाट्याची साल काढून असे छोटे चौकोनी काप करून घेतलेत, ते याच्यामध्ये घातले. बटाट्याचे काप तेलामध्ये घालण्यापूर्वी एकदा स्वच्छ धुवून कपड्यानं पुसून घ्या आणि मगच तेलामध्ये घाला, म्हणजे मग तळताना तेल जे ते उडत नाही. याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं. आता जर का तुम्हाला बटाट्याऐवजी दुसरी कुठली भाजी करायची असेल तर तीसुद्धा भाजी याच पद्धतीनं तुम्ही करू शकता, हेच वाटण वापरून करू शकता. बटाट्याऐवजी जर का फ्लॉवर घालायचा असेल तर फ्लॉवरचे तुरेसुद्धा असेच तळून घ्या किंवा मिक्स भाज्या करायच्या असतील तर गाजर, बीन्ससुद्धा याच्यात सोबत तळून घेऊ शकता. हे बघा, बटाट्याच्या कडा अशा छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत बटाटा तळून घेतला आणि त्यानंतर तो बाजूला काढला आहे. उरलेल्या तेलामध्ये आता वाटण घातलं. हे बघा, वाटण जे आहे ते असं अगदी गंधाप्रमाणे बारीक असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये आल्याचे तुकडे किंवा ओल्या नारळाचे काप लागले नाही पाहिजेत. हे असं 2 मिनिटं परतून घेतलं की याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालणार आहोत. तर या ठिकाणी पाव चमचा हळद घातली, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली आहे, 1 चमचा धणेपूड घातली, तिचासुद्धा वास खूप छान असा येतो, 1 चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर किंवा पावभाजी मसाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालायचा. सगळं असं एकदा परतून घ्या. जर मटार असतील तर याच्यामध्ये पाव कप मटार घालू शकता. कोणत्याही भाजीसोबत मटारचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान जमून येतं, त्याच्यामुळं मटार असतील तर ते अवश्य घाला. हे असं एकदा परतून घेतलं. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं. गॅस मोठा करून एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या याच्यामध्ये घातल्या.
आता झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 मिनिटं याला शिजवून घ्या. बटाटा ऑलरेडी तळलेला असतो त्याच्यामुळे पटकन शिजला जातो. हे बघा, याप्रमाणे आपली भाजी जी आहे ती अशी तयार झाली. शेवटी वरून गॅस बंद केल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तळलेले काजूचे काप घातले. हे काजूसुद्धा भाजीमध्ये खूप छान लागतात. तर अशी आपली कांदा लसूण विरहित भाजी जी आहे ती तयार झाली. अर्धा कप हरभरा डाळ जी आहे ती रात्रभर भिजत ठेवली होती, भिजवून घेतली होती. आता मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार हिरवी मिरची घातली, त्यानंतर भिजवलेली डाळ घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि हे असं जाडसर असं ओबडधोबड फिरवून घ्या. फिरवल्यानंतर डाळ अशी कोरडी होते, तर डाळीला थोडासा ओलसरपणा येण्यासाठी याच्यामध्ये अगदी पाव कप पाणी घातलं आणि हे असं छान सरबरीत असं वाटून घ्या. खूप बारीक वाटायचं नाही, असं जाडसर ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. आता या ठिकाणी कैरीची साल काढून कैरी बारीक अशी किसून घ्यायची, बारीक किसणीनं किसून घ्यायची. कैरीचा किस जर का मोठा मोठा असेल तर डाळीसोबत तुम्ही कैरीही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आवडीनुसार कैरीचा किस डाळीमध्ये घातला, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखरही घालायची. कढल्यामध्ये 1 चमचा तेल चांगलं गरम करून घेतलं, याच्यामध्ये मोहरी घातली, हिंग घातला आणि हळद घातली आहे. ही फोडणी डाळीवर घातली आणि हे सगळं असं छान मिक्स करून घ्या. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली छान चटपटीत अशी सीझनची पहिली कैरीची डाळ किंवा आंबा डाळ जी आहे ती नवीन वर्षाच्या आगमनासाठी जी आहे ती तयार झालेली आहे. आता कोशिंबिरीसाठी काकडी किसून घेतलेली आहे. याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, घट्ट दही घालायचं, चवीनुसार मीठ घातलं. हे असंच तुम्ही फ्रीजला ठेवू शकता आणि सगळ्यात शेवटी अगदी सर्विंगच्या वेळी हे मिक्स करून घ्या, म्हणजे मग कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. हवं तर याच्यामध्ये तुम्ही दाण्याचा जाडसर असा कूटही घालू शकता. या ठिकाणी मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. आता आपण गुढीच्या नैवेद्यासाठी करतोय शेवयांची खीर. तर या ठिकाणी पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम केलं, याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालून छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी ही तयार बारीक शेवई जी असते, जी भाजलेली असते ती वापरणार आहे. तर शेवयांचा चूर करून याच्यामध्ये घातला. शेवई जर का जाड असेल, भाजलेली नसेल तर भाजायला एक 5 मिनिटं लागतात. ही शेवई ऑलरेडी भाजलेली आहे त्याच्यामुळे 2 मिनिटं याला असं फक्त परतून घेतलं. दूध गरम करायला ठेवलं होतं तर हे गरम दूध याच्यामध्ये घातलं.
सगळं करत असताना साईड बाय साईड वरण भाताचं कुकरही लावून द्यायचा. तर अर्धा लिटर गरम दूध याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड घातली, आवडीनुसार 3 ते 4 चमचे साखर घातली आहे. जर तुम्हाला खिरीला थोडीशी वेगळी चव द्यायची असेल, छान दाटसर अशी करायची असेल तर या ठिकाणी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये गार दूध घालून हे असं मिक्स करून घ्या. दुधाला उकळी आली की याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडरची पेस्ट घातली आणि हे असं सगळं छान हलवून घ्या. 2 मिनिटं शिजवून घ्यायचं की आपली छान स्वादिष्ट अशी शेवयांची खीर जी आहे ती तयार झाली. kothimbir vadi पूर्णपणे थंड झाल्यानंतर तिला असं कापून घ्यायचं. या ठिकाणी मी कोथिंबीर वडीचे छोटे चौकोनी काप करून घेतलेत, खूप मोठे मोठे काप केलेले नाही आहेत. kothimbir vadi तळून घेण्याआधी कढईमध्ये जे आहे ते पुऱ्या तळून घेणार आहे आणि एकदा का पुरी तळून झाली की शेवटी त्याच तेलामध्ये कोथिंबीर वडीसुद्धा घालून तळून घ्यायची. वडी जर का तळायची नसेल तर ती तुम्ही शॅलो फ्राय करूनही वापरू शकता. हे बघा, खूप छान खुसखुशीत आणि खमंग अशी ही वडी होते. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या थाळीसाठीचे सगळे पदार्थ जे आहेत ते आपले करून झालेत. छान चटपटीत अशी कैरीची डाळ आहे, काकडीची कोशिंबीर, खुसखुशीत अशी kothimbir vadi, बटाट्याची भाजी, शेवयांची खीर, पुरी आणि वरण भात, वरून साजूक तूप असा गुढीसाठीचा आपला नैवेद्य जो आहे तो तयार झाला. अतिशय कमी वेळेत पटकन होणारे सगळे पदार्थ आहेत. संपूर्ण थाळी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.